हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजून एक मिनिटांपासून अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो अनुराधा नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून सात मिनिटांनंतर ज्येष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनंतर शकुनी करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून एक मिनिटांपासून चतुष्पाद करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या साडेसातीचा त्रास या राशींच्या जातकांना कसा होणार आहे किंवा कसा होत आहे हे जर जाणून घ्यायचे असेल तर त्यांनी आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. मित्रांनो, जर शनी अशुभ असेल तर आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे आणि शनिदेव जर शुभ असेल तर काही करण्याची गरज नाही. मित्रांनो मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सात मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ हा दहा नोव्हेंबर पासून, शुक्र चौदा डिसेंबर पासून अस्तंगत होत चाललेले आहेत. वक्री ग्रहांमध्ये गुरु हा अकरा नोव्हेंबर पासून वक्री होत चाललेले आहेत. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे, क्षमा करा, ये वक्री आणि अस्तंगत ग्रह आपल्याला काय फळ देतील आपल्या कुंडलीच्या माध्यमातून हे देखील आपल्याला ज्योतिष समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे बृहस्पती वासरे अनुराधा नक्षत्रे धृती योगे विष्टी करणे चतुर्दशी शोभतित वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगानुसार नवीन संकल्प तयार करावा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, यात धार्मिक विधी मुहूर्त काळ याप्रमाणे उपनयन करण्यासाठी चार फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी तीन फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी सहा फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी चार फेब्रुवारी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सहा फेब्रुवारीपर्यंत मुहूर्त मित्रांनो नाहीत. या तारखेपासून हे मुहूर्त आपल्याला सुरू होताना दिसतील मित्रांनो. मधल्या काळामध्ये एकही मुहूर्त नाही मित्रांनो. आता अमावस्या जवळ येत असल्याने कोणत्याही प्रमुख धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. उदाहरणार्थ साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, गृहप्रवेश व जावळ काढणे इत्यादी. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या माध्यमातून तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग देखील पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे वा परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत, सर्वसामान्यांसाठी मात्र नाहीत. पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती आहे ती पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये चतुर्दशी श्राद्धकर्म या तिथीवर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. पिंडदान युक्त करा किंवा पिंडदान रहित करा मित्रांनो. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्येच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा अशुभ योग असल्यामुळे राहू याचा स्वामी आहे, तेव्हा महत्वाची किंवा विशेष कामे आपण या काळात करू नये. जी रेग्युलर आहे तीच करावी मित्रांनो. शिवरात्री देखील आहे. या व्रताचे जर आचरण आपण करत असाल तर नक्कीच आपल्याला नियमात राहून या शिवरात्री व्रताचे आचरण करायचे. आपली सेवा, धार्मिक सेवा जी आहे शिवचरणी अर्पण करायची. पण हे शक्य होताना दिसत नाही मित्रांनो, कारण मध्यरात्री आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची असते. साधारण ज्यांनी वीरशैव लिंगायत धर्म जो आहे त्यांनी जर देहधारी दीक्षा गुरुकडून शिवाचार्याकडून इष्टलिंग प्राप्त केलेले असेल तर ते या व्रताचे अवलंब करू शकतात मित्रांनो. इच्छा असेल तर तशी करण्याची गरज देखील नाही, कारण शिवाच्या सेवेला त्यांनी वाहून घेतलेला असे दिवस आणि रात्र मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडतील तर आपल्याला त्याचा दोष देखील लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचार करूनच काय ते ठरवावे. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असणार आहे, तेव्हा आपण रेग्युलर कामेच करावी, इतर कोणतेही काम करू नये, अन्यथा आपल्याला अपयशाला सामोरे जावे लागू शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.